नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नवीन कार्यालय केशव कुंज याचं उद्घाटन काल सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते झालं. उद्घाटन सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. आरएसएसचे कार्यकर्ते, संघाशी संबंधित सुमारे चार हजार लोकांची यावेळी उपस्थिती होती. नूतनीकरण केलेल्या इमारतीचं उद्घाटन करताना भागवत म्हणाले की या वास्तूच्या भव्यतेनुसार आपल्याला संघकार्याचं स्वरूप भव्यदिव्य करावं लागेल. भारताला जगात विश्वगुरूच्या स्थानावर नेईल अशी भावना या कामाची असायला हवी, असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सुमारे चार हजार एकराहून अधिक क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या या कार्यालयात बारा मजले, तीन इमारती आणि सुमारे तीनशे खोल्या आणि कार्यालयं उभारण्यात आली आहेत. ऐतिहासिक वास्तुशिल्पाला नवीन तंत्रज्ञानाची जोड देऊन हे कार्यालय तयार करण्यात आलंय. त्यासह या परिसरात एक टॉवर, वाचनालय, रुग्णालय तसंच हनुमान मंदिर उभारण्यात आलंय. या उभारणीसाठी सुमारे दीडशे कोटींचा खर्च आलाय. संघाच्या विचारसरणीच्या पंच्याहत्तर हजारपेक्षा अधिक नागरिकांच्या देणगी आणि योगदानातून हे कार्यालय उभं राहिलंय. हे केशव कुंज उभारण्यासाठी आठ वर्षांहून अधिक कालावधी लागला आहे.